Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
समाज कल्याण उपायुक्त शिक्षण अधिकारी श्री.भारत केंद्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली समाज कल्याण सहाय्यक आयुक्त श्री.गोपीचंद आल्हाट साहेब यांनी समाज कल्याण आयुक्तालय विश्रांतवाडी येथे बंजारा समाजाचे आद्यदैवत समाजसुधारक श्री.संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यावेळी समाज कल्याण निरीक्षक श्री.महेश गवारी सर, श्री.मंगेश गाडीवान साहेब तालुका समन्वयक यांनी श्री.संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त Live Maharashtra टीव्ही न्यूजच्या समोर आपले विचार व्यक्त केले. यावेळी अनेक कर्मचारी, बांधव, महिला भगिनी व सामाजिक कार्यकर्ते समाज कल्याण आयुक्तालयात उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
फुल गुंफून फुलमाळ तयार होते, पंतीला पंती पेटून एक दीपमाळ तयार होते आणि माणसाला माणूस जॉईन करून एक असं सुंदर असं एक नातं तयार होते.
बरोबर.
आणि जो येणारा व्यक्तिमत्व असेल, सामाजिक धार्मिक कार्य करणारे एक झुंजार नेतृत्व असेल, कार्यकर्ता असेल, त्याच्यासाठी तुम्ही आज मी कालच्या धरून मी तुमचं पाहतोय, तुमची प्रेरणा, प्रोत्साहन आणि परिवर्तन, तर तुम्ही लोकांना सहकार्य करण्याची भावना करता, ही ऊर्जा तुम्हाला कशा पद्धतीने निर्माण झालेली आहे?
नमस्कार, मी मंगेश प्रकाश गाडीवान, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयामध्ये कार्यरत आहे. माझ्याकडे सध्या पुरस्कार जे चालू आहे आत्ता सध्या सामाजिक न्याय विभागाचा, तर सध्या त्यासाठी माझ्याकडं अनेक लाभार्थी येत आहेत त्यांचे आणि ते फार लांबनं येत आहेत. तर त्यांना पुरस्काराचा प्रस्ताव सादर करताना येणाऱ्या अडचणी किंवा त्यांच्या ज्या भावना आहेत त्या संतप्त असतात बऱ्याच वेळेस की आमचं घ्या किंवा घ्या, कागदपत्र नसतात. पण अशा वेळी शासनाने जी नमूद केलेलं आहे, ज्या पद्धतीने शासनाने कागदपत्राची पूर्तता करण्याबाबत कळवलेलं आहे, त्याप्रमाणे मी त्यांच्याकडनं सदर कागदपत्रांची पूर्तता करून घेऊन त्यांना शांत करून गोड बोलून त्यांच्याकडनं ते प्रस्ताव सादर करून घेत आहे, जेणेकरून भविष्यात त्यांनी भरलेल्या अर्जासंदर्भातील पुरस्कार त्यांना मिळावा हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
सर
नमस्कार सर.
सोनवणे साहेब, सरांनी आता सांगितलं की प्रसंग कसा असो, संकटाला संयमाने आणि धीराने तोंड देणारे आणि कुणाच्याही चुकीच्या वागण्यामुळे मनशांती ढळून देणारे, म्हणून आता साहेबांचा उपयुक्त साहेबांची आज ओळख आहे. सर जैन सर, सर तुम्ही दिलदार, दानशूर, विचारवंत व्यक्तिमत्वात कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी आणि विश्वरत्न, विश्वभूषण, कायदेतज्ञ, भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराची धारणा डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या माणसाला, रडत येणाऱ्या माणसाच्या डोळ्यातले आसू पुसण्याचे काम तुम्ही आजपर्यंत करीत आहात. त्या अनुषंगाने आज आपण या ठिकाणी जयंतीच्या निमित्ताने उपस्थित आहात, तर त्या अनुषंगाने आपण काय बोलू इच्छिता?
संत सेवालाल महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे महान कार्य केलेलं आहे त्याचा आदर्श आपण सर्वांनी घेतला पाहिजे आणि त्याचं 1% जरी आपण आपल्या आयुष्यात वापरू शकलो आणि आपल्याकडे जे लोक येतात त्यांच्या आयुष्यात आपण काही बदल घडवू शकलो तर ते फार मोठं काम आपल्या हातून होईल. त्यांचा आदर्श आपण सर्वांनी आपल्यासमोर ठेवला पाहिजे.
सर धन्यवाद. चारित्र्याच्या बळावरती संकटाच्या भिंती उद्ध्वस्त करून दुःखाची वादळे परतून लावणारे आणि स्वतःबरोबर इतरांचे जीवनमान नंदनवन करणारे व्यक्तिमत्व म्हणून तुमची आज ओळख आहे आणि तुम्ही असेच प्रेरित होऊन आज समाज प्रबोधनासाठी किंवा समाजकार्यासाठी तुम्ही हिरिगिरीने काम करीत आहात. त्या संदर्भात तुमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र live TV news.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.